नमस्ते मित्रमैत्रिणींनो, आज आपण व्हिडिओ बनवतोय सूर्योदयमध्ये. आता आपण बघणार आहोत आज एक नवीन मज्जा. खरं तर काय होतं माहितीये का, ह्या आपल्या आजी म्हातारी लोक आहेत आणि त्यांना लांब केस ऍडजस्ट करणं शक्य होत नाही. म्हणजे आम्ही धुवून दिले, केस विंचरून दिले तरी सुद्धा दिवसभर ते गळ्यात येतात, रात्री इकडे जातात तिकडे जातात, मग त्याच्यात उवा होतात, घाण वास येतो, त्यांना त्रास होतो, आम्हालाही त्रास होतो. तर हे सगळं होऊ नये म्हणून ज्यांना केस सांभाळणं शक्य नाही त्यांचे केस आम्ही आधीमध्ये कापतो. आता हे आम्ही दाखवत नाही कधी, परंतु आज तुम्हाला दाखवणार आहोत की आता बघा मजा मजा. आता एकतर केस कापायचेत म्हणून आपल्याकडे ॲप्रन वगैरे नाहीये, म्हणून आता ह्या ओढणीचाच ॲप्रन करणार आहे मी. कंगवा आणि कात्री. या या. आता तुम्ही बघाल, ज्यांना केस कापायचे नाहीयेत त्यांनी छान तेल लावलंय, त्यांना माहिती मी आज केस कापणार आहे, छान तेल लावलंय, केस विंचरलेत, बांधलेत. आता बघा
आपलं काय केस नाही.
काय चाललंय.
माझ्या केसाचं काय नाही काळजी.
हे बघा, आमच्या केसांची काही काळजी नाही. असं ते बघा,
फक्त हे बघा, थांबा, ऐकून घ्या. हे बांधलं तरच माझं टोपलं उभं आहे.
हा, हे बघा, हे जे टोपलं उभं असतं, उभं, ते बरोबर केस कात्री आणि हे घेतलं की बरोबर आडवं झालंय. आता बघा,
काय नाही, तसं काय नाही.
आता या, हे बघा आमचं टोपलं कसं आहे. किती पण त्या टोपल्याला विंचरा, काहीही करा, हे बघा हे आमचं टोपलं.
त्याला काय द्यायचं, येतील परत.
आपलीच खेती आहे.
हा.
हे बघा, हे टोपलं. आणि आमच्या आजी कशी कशी हे करणार बिचारी, ही कशी करणार, असे करा हात, कशी करणार.
पोट चाललंय बाहेर. ते नाही
हे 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 इकडे इकडे जवळ जवळ दाखवा, जवळ घ्या ताई. ही कशी करणार ही आजी, इकडून इकडून. हे बघा आजीचे हात कशी करणार बिचारी माऊली. हे हात असे झालेत, इकडून इकडून या.
हे हात असे झालेत. ती कशी तिचे केस विंचरणार, कशी वेणी घालणार, कशी स्वतःच्या केसांची निगा राखणार? म्हणून आम्ही आज आमच्या आजीचे केस कापणार आहोत. चला चला माऊली, उठा.
कुठे तिकडे तिकडे बाहेर.
बाहेर बाहेर बाहेर. हा, पॅसेजमध्ये पिऊन येतात.
आज चहा प्यायचंय ना? हा?
केस कापल्यावर चहा प्यायचा.
ये आता ना.
नको, राहू दे, राहू द्या. राहू द्या ते.
5 मिनिटं तर लागते, एक मिनिट आहे.
चला चला.
किती वेळ लागेल?
एक मिनिट लागतंय ना केस कापायला?
हो हा मग.
थांबा, लाईट बंद करू.
केसांची लई लई दाट.
चला, तुमचे.
त्यांचे बरे ते. अजून किती पोरांच्या आपल्या.
बसा इथे. थांबा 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 थांबा, बसा. स्वेटर काढा, आपल्याला नंतर लागणार आहे स्वेटर.
हो.
माहित आहे.
याला केस कापून.
आता बघा, आमच्या सुधा आजी इथे येऊन उभ्या राहिल्यात. का उभ्या राहिल्यात माहिती का? त्यांचे केस चांगले आहेत ना, त्यांचे केस कापायचे नाहीयेत. आता आपण बांधला हा ॲप्रन.
हम्म, हम्म, हम्म. दोन कमी झाले होते.
गुंता निघालाय ना? आपण आता काय करू?
तुम्ही का तुम्ही थोडा.
हो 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 हो, आपल्याला छोटेच करायचेत ना.
कागद नाही आणला का टाकायला काय?
नाही, टाकते मी. कसं वाटतंय? हलकं हलकं वाटणार आहे आता.
हो मग. हे माझं हे होतं नाही ना, मला नाही निघत. करता येत नाही, नाही घालता येत नाही.
त्रास होतो सगळा.
हो.
जीव निघतो ना सगळा.
हम्म.
केस सांभाळता सांभाळता. केस म्हणजे आपला अलंकार आहे.
हम्म.
पण आता काय करणार, इलाज नाही वयामानाने.
काय इलाज नाही ना. दर दिवस कोणाला म्हणते घालते बाई मी, करते बाई असं. कोण आपलं बघ, कोणी आपलं साठवण करणार असं.
पण ते सारखे सुटतात ना.
त्याच्यामुळे ते कापून टाक.
आता सगळ्यात मॉडर्न दिसणार आहेत आपल्या आजीबाई.
हे मास्तरी.
हेडमास्तरीन कोण दिसणार आहेत?
हा, हे मास्तरी.
आता सगळ्यांच्या हेडमास्तरीन आहेत.
हे मास्तरी गेलं बरा.
या या, हेडमास्तरीन दिसतायत आता त्या. हे बघा, आपण केस कापलेत.
ऐकायला का?
आजीचे केस खूप वाकडे तिकडे होते, खूप जंजाळ झालं होतं. ते छान व्यवस्थित कट केलंय, बारीक बारीक कापते. कधी काळी मी केस कापायला पण शिकले होते, म्हणजे ब्युटी पार्लरचा कोर्स केला होता. आता तो उपयोगाला येतोय, म्हणजे थोडंसं त्याचं नॉलेज असणं आता काहीतरी करता येतंय. आणि आजीशी गप्पा मारता मारता आजीचे केस कापून झाले. आजी शांत बसली आहे, कारण आजीच्या हाताने होऊच शकत नाही केसांची निगा राखणं. छान बॉय कट करणं चालू आहे, अगदी प्रोफेशनली नाही, पण जसं येईल तसं चालू आहे.